नारी शक्तीचा सन्मान हा जगातील सर्वोत्कृष्ट सन्मान समजला जातो. सध्या धावपळीच्या जगामध्ये मोजकेच समाजकार्य करणारे व्यक्ती आहेत. यामध्ये सौ सुमनताई साळी, महिला व बाल विकास संस्था, सांगली ही निराधार, गरीब, गरजू महिला व बालकांच्या विकासासाठी अहोरात्र सहकार्य करण्याच्या हेतूनं कार्यरत असतात. या संस्थेच्या संस्थापिका सौ सुमनताई साळी या आहेत. या संस्थेच्या माध्यमातून अनेक समाजकार्य करण्यात येतात. महिलांसाठी प्रेरणा घेण्यासारखी ही संस्था आहे. गेली 21 वर्ष ही संस्था कार्यरत आहे. या संस्थेच्या माध्यमातून महिलांचा सन्मान होतोच, तसेच या संस्थेचे सेक्रेटरी प्रेमलताताई साळी यांच्या माध्यमातून अनेक महिलांना व समाजातील इतर घटकांना नेहमीच सहकार्य लाभत असतं. या संस्थेचं काहीतरी प्रेरणा घेण्यासारखं कार्य आहे. बरोबरच त्यांचं सहकार्य प्रतिभाताई यांचे सुद्धा मोलाचं सहकार्य यांना वेळोवेळी लाभलं. दिनांक 10 तारखेला हा सन्मान सोहळा आयोजित करण्यात येणार. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.